नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. शिक्षक भरती संदर्भातील अल्पसंख्याक शाळा व आश्रमशाळा अशा एकूण दोन जाहिराती आपण पाहणार आहोत. तरी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि जवळील बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून नवनवीन नोटिफिकेशन तुम्हाला वेळोवेळी मिळत राहतील. पाहिजेत Shriram welfare society, Udkhed, register number F तेरा साठ, तालुका मोर्शी, जिल्हा अमरावती. मारवाडी भाषिक अल्पसंख्याक दर्जा प्राप्त असणारी ही संस्था आहे. त्या अंतर्गत येणारं जे हायस्कूल आहे, श्री राम बिल्ला मुंदडा हायस्कूल, उदखेड, तालुका मोर्शी, जिल्हा अमरावती. या शाळेमध्ये खालीलप्रमाणे शंभर टक्के अनुदानित विभागात रिक्त पदे भरणे आहे. अनुक्रमांक एक, पद उच्च प्राथमिक शिक्षण सेवक, वर्ग सहा ते आठ वर. अध्यापनाचे विषय विज्ञान व गणित. शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता बी एस सी गणित, त्यासोबत B Ed, B P Ed किंवा डी एड चालेल आणि त्यासोबतच टी ई टी किंवा C T E T paper दोन पास असणे गरजेचे आहे. रिक्त पद संख्या ही एक आहे. वेतन श्रेणी ही शासनाच्या प्रचलित धोरणानुसार लागू राहील. T E T, C T E T ही अनिवार्य राहील. म्हणजेच अल्पसंख्याक शाळेला कुठे कुठे T E T, C T E T joining होतेवेळे लागू नाही, पण या जाहिरातीमध्ये स्टार करून पॉईंट हा मुद्दा दिलेला आहे की T E T, C T E T अनिवार्य राहील. टीप एक, संस्था मारवाडी भाषिक अल्पसंख्याक असल्यामुळे महाराष्ट्र शासनाच्या नियमांच्या अधीन राहून पद भरण्यात येईल. दोन, वरील पदाच्या नियुक्तीस माननीय शिक्षणाधिकारी माध्यमिक, जिल्हा परिषद अमरावती यांच्या मान्यतेची अट राहील. तीन, उमेदवारास संबंधित पदवीत पन्नास टक्के गुण अनिवार्य राहतील. चार, संस्था मारवाडी भाषिक अल्पसंख्याक असल्यामुळे आरक्षणाची अट लागू नाही. पाच, अनुभवास प्राधान्य दिले जाईल. तरी इच्छुक उमेदवारांनी दिनांक वीस बारा दोन हजार पंचवीस म्हणजेच वीस डिसेंबर दोन हजार पंचवीसला सकाळी अकरा वाजता सर्व मूळ प्रमाणपत्रासह स्वखर्चाने श्री रामबिलास मुंदडा हाय, उदखेड, तालुका मोर्शी, जिल्हा अमरावती येथे मुलाखतीकरिता उपस्थित राहावे. अध्यक्ष, श्रीराम वेलफेअर सोसायटी, उदखेड. सचिव, श्रीराम वेलफेअर सोसायटी, उदखेड, तालुका मोर्शी, जिल्हा अमरावती. ही होती मित्रांनो पहिली जाहिरात. दुसरी जाहिरात ही आश्रमशाळेची आहे. चला तर मग ती पण लगेच पाहू.
विद्यार्थी मित्रांनो, ही जाहिरात ही आश्रमशाळेची असल्याकारणामुळे नवीन निघालेला तीन तारखेच्या जी आरनुसार तुम्ही संस्थेशी संपर्क करून त्या जागेची पुष्टी करूनच पुढील वाटचाल पहा. आपण जाहिरात पाहू. अनंत प्राथमिक आश्रमशाळा रावसाहेब पाटील व माध्यमिक आश्रमशाळा व अहिल्यादेवी होळकर कला व विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय, बाबुळगाव, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली येथील ही जाहिरात आहे. पाहिजेत क्रमांक विभूषा दोन हजार तेवीस प्र क्र नव्याण्णव विजा भज एक, इतर मागास बहुजन कल्याण विभाग, मंत्रालय, मुंबई, दिनांक बावीस फेब्रुवारी दोन हजार तेवीसनुसार पदभरतीस मान्यता मिळालेली आहे असं संस्थेचं म्हणणं आहे. खालील रिक्त जागा शंभर टक्के अनुदानित असून त्वरित भरणे आहेत. अनुक्रमांक एक, प्राथमिक शिक्षण सेवक. शैक्षणिक पात्रता ही बी ए, डी एड किंवा बी एड व त्यासोबतच टी ई टी किंवा सी टी ई टी उत्तीर्ण असणे गरजेचे आहे. जागा ही इंग्रजी माध्यमाची आहे. पदसंख्या एक आहे. आरक्षण E W S, S E B C, N T B किंवा ओपन यापैकी भरण्यात येईल. अनुक्रमांक दोन, माध्यमिक शिक्षण सेवक, बी एस, शैक्षणिक पात्रता B S C B Ed, गणित विषय असणे गरजेचे आहे. पदसंख्या एक, आरक्षण S T, E W S किंवा एस ई बी सी व एन टी बी अथवा ओपन यापैकी कोणताही असेल तर जागा भरण्यात येईल. वरीलप्रमाणे शैक्षणिक व व्यावसायिक पात्रधारक उमेदवारांची दिनांक सतरा बारा दोन हजार पंचवीस म्हणजे सतरा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता मुलाखतीकरता शैक्षणिक व व्यावसायिक कागदपत्रासह स्वखर्चाने उपस्थित राहावे. मुलाखतीचा स्थळ अनंत प्राथमिक आश्रमशाळा, बाबुळगाव, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली. स्वाक्षरित सचिव, नेहा महिला मंडळ. यांचा मोबाईल क्रमांक देखील इथे दिलेला आहे, नव्याण्णव बावीस अडुसष्ट त्रेसष्ट शहाण्णव. स्वाक्षरित अध्यक्ष, नेहा महिला मंडळ यांचा पण मोबाईल नंबर दिलेला आहे. दोन्ही सारखेच आहेत. या संस्थेशी संपर्क साधू साधून तुम्ही नक्कीच या जागांची शहानिशा करूनच पुढील पाऊल उचला, म्हणजेच प्रोसेस करा व अशाच नवनवीन जाहिराती लवकरात लवकर आणि सर्वात जास्त प्रमाणात मिळवण्यासाठी आपल्या चॅनलसोबत जुडून राहा. आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद.